कन्नड शहरात बऱ्याच ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गोरोबानगर, बिस्मिल्ला कॉलनी, शिवनगर येथील स्थानिक रहिवासी गेल्या 3 वर्षांपासून या घाणीचा व सांडपाण्याचा त्रास सहन करीत आहेत. या परिसरातील रहिवासी प्रत्येक वर्षी नगरपालिकेला सर्व प्रकारचे टॅक्स भरत असूनही नगर परिषदेला या घाणीच्या व सांडपाण्याच्या त्रासाबद्दल लेखी तक्रार देऊन सुद्धा हे प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने या परिसरात डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत. त्यामुळे स्थानिक निवासी यांनी UCN टीव्हीच्या माध्यमातून आपले म्हणणे प्रशासनापर्यंत मांडले आहे.
च्याकडे तक्रार केली. इथेच नाही तर पुढंसुद्धा कॉलनीमध्ये हा त्रास आहे. आतापर्यंत इथं जे रोड झालेले आहे, पण याचे नालीचे यांना बंदोबस्त केला नाही. आता नालीच केली नाही, रोडवरती आला, खाली सगळं पाणी तुंबतं आहे. आता हे विचार केला पाहिजे होता पहिले का यांचं पाणी कुठं जाणार. यांनी नागरिकांचा प्रश्न म्हणजे समजून घेतला नाही आणि यांना आज या घाणीच्या साम्राज्यामध्ये ढकलून दिलं. याचा जबाबदार कोण आहे? इतक्या वेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये चकरा मारल्या, लोक भरपूर कामं धंदे सोडून तिथं आले, पण त्यांच्या समस्या कोणी जाणून घेतल्या नाही. त्यांच्या समस्या कोण जाणून घेणार? आमच्या आता सध्या शासकीय हे चालू आहे प्रशासन, त्याच्यामुळं आम्ही भोंबे साहेबांकडं भरपूर वेळेस गेलो, तक्रार केली, पण त्यांचे माणसं आले, फक्त नावापुरते आले आणि चालल्या गेले.
स्कीम पेपरलाही दिलेले
असंच आम्हाला प्रश्न.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी काही वेळेस म्हणलं जातं बा स्वच्छ गाव सुंदर गाव, फक्त हे म्हणायला आहे असं
नागरिकांचं म्हणणं.
याच्या पाण्यावरून दिसतंय आणि यामध्ये 1% सुविधा झालेली नाही आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी डेंग्यूचे सुद्धा 4 का 5 पेशंट
पेशंट आहे
पेशंट आहे या कॉलनीतच आहे.
आहे, गल्ली कॉलनीत आहे असं
कॉलनीतच.
आजच 2 पेशंट सापडे पुन्हा, एक अकोलकरताही आणि ते
सुद्धा नागरिक.
हा,
आणि
आज 2 पेशंट सापडे पुन्हा. मी शिवनगर भागात राहतो. इथं नगरपालिकेचं अक्षरशः पूर्णतः दुर्लक्ष आहे. जेव्हा विकास कामाच्या नावाखाली तुम्ही रोड केले, सर्व गोष्टी केल्या, त्याच्या बाजूला नाली करणं गरजेची होती. आता हे जे पाणी तुंबलेलं आहे याला जबाबदार कोण? नागरिक की प्रशासन? बरोबर आहे. त्याला व्यवस्था करण्याचं काम प्रशासनाचं आहे. आजच्या रोजी कमीत कमी या कॉलनीत 5 ते 6 डेंग्यूचे पेशंट अवेलेबल आहे. आजच्या स्थितीत आजच 2 पेशंट सापडलेले. लहान मुलं खेळतात, त्यांना मच्छर चावतात, सगळ्या गोष्टी आहे, तरी प्रशासन या गोष्टीकडे लक्ष करत नाही. टॅक्स वेळेवर भरून मार्च महिन्यात घरोघरी येतात, टॅक्स भरून घेतात. सगळ्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा इथला एकही माणूस माझ्या तरी वैयक्तिक थकबाकीदार नाही आहे, तरी नगरपालिकेने या सुविधा केल्या गेल्या पाहिजे.
एकही थकबाकीदार नाही आमच्या इथे, थकबाकीदार नाहीच आहे.
ठीक आहे.
काय नाही थोडं.
या ठिकाणी नागरिकाचं मत असं आहे, आम्ही वेळेवर टॅक्ससुद्धा भरतोय, परंतु नागरी सुविधा ज्या म्हणल्या जातं त्या नागरी सुविधा शासनाकडून पुरवल्या जात नाही, दिल्या जात नाही. त्या सुविधा बाजूला पण जीवनाशी खेळ खेळण्यासारखं या ठिकाणी लिगल कंडिशन म्हणजे सत्य परिस्थिती आपल्याला दिसते.
त्यांचा फोटो काढून
या आणि पाणी सुद्धा खूप घाण पाणी आहे. हे
संडासच सगळं.
पाणीसुद्धा घाण दिसतंय.
बरं, ते महिला चालले.
या ठिकाणी बऱ्याचशा समस्या आहे. नगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असंही नागरिकांचं मत आहे. UCN न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.